सर्वप्रथम सर्वांना shriswamisamarth. आज आपण पाहणार आहोत की आपल्या घरात नेहमी पती पत्नीचे किंवा मुलांचे, आईचे, वडिलांचे किंवा सासू सासऱ्यांचे अगदी काही ना काही छोट्या छोट्या कारणातनं खूप मोठी घरात कटकट होत असते आणि कधी कधी तर ह्या कटकटीला कंटाळून बरेच लोक डिप्रेशन मध्ये जातात, कारण घरात रोजचीच कटकट असते. जेव्हा केव्हा बाहेरून येऊ तेव्हा घरात कटकट असते किंवा घरच्या व्यक्तीला, जबाबदार व्यक्तीला असं वाटतं की आपल्या घरात का बरं शांतता नाही, काय झालं असेल असं ज्याने आपल्या घरातली शांतता हरवून गेलेली आहे. आता ह्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर व्हायला हवा हव्या. आपल्या घरात ह्या सगळ्या कटकटी होऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी काय करायचं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, सेवा असू द्या किंवा उपाय असू द्या, परंतु सामंजस्यपणा म्हणजे काय, तुम्ही एकमेकांना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे आणि हा सगळ्यात मोठा जास्त उपाय आहे. सर्वात प्रभावशाली उपाय जर असेल आणि सगळ्यात मोठा उपाय असेल तर एकमेकांना समजून घेणं. आता ह्या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुमच्या घरात जर कटकटी होत असतील तर आपण उपायाकडे किंवा सेवेकडे वळतो. आता जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला माहिती आहे स्वामींच्या अशा सेवा आहेत ज्या सेवा केल्याने आपले मोठ्यातले मोठे दुःख स्वामी नेहमीच आपल्यापासून लांब ठेवतात किंवा आपल्या बरोबर आपल्या घरात जे काही संकट येत असेल त्या संकटांना तोंड द्यायला स्वामी आपल्याला शक्ती देत असतात. आपल्या घरातलं प्रत्येक संकट हे स्वामी स्वतः फेस करतात असं सुद्धा झालेलं आहे. तुम्हाला माहिती असेल स्वामी भक्तांना एवढे मोठमोठे अनुभव येतात की ते अनुभव ऐकून सुद्धा आपल्या अंगाला काटे येतात, कारण स्वामी आहेतच तसे की प्रत्येकाचे दुःख हे नेहमी प्रत्येकापासून लांब ठेवतात किंवा त्यांना त्या दुःखाला, संकटाला सामोरे जाण्याची शक्ती हे स्वामीच प्रदान करत असतात. त्यामुळे जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी आज उपाय किंवा सेवा कुठली सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहता मला नक्कीच तुमच्या गावाचं नाव ऐकायला आवडेल, वाचायला आवडेल. व्यवस्थितपणे छान कमेंट करा, अर्धवट व्हिडिओ ऐकून कमेंट करू नका. बरेच लोक कमेंट करतात की ताई हा उपाय कुणाला तरी नुकसान देतो, कुणाचा तरी नुकसान होतो, असा उपाय सांगत जाऊ नका. पण कृपया करून व्हिडिओ पूर्ण पहा. कधीही आपल्या चॅनल मधून कुणाचा कुणाचं नुकसान होईल किंवा कुणाला त्रास होईल असे कुठलेही उपाय, कुठल्याही सेवा आपल्या चॅनल मधून सांगितले जात नाही, कारण मी सुद्धा एक स्वामी भक्त आहे, त्यामुळे कुणाचं नुकसान होईल हा मी विचार सुद्धा करू शकत नाही. फक्त एवढंच की आपण जे उपाय करतो, आपल्याला जे कोणी लोक त्रास देत असतील त्यांची बुद्धी, त्या त्रास देणाऱ्या लोकांना जी बुद्धी आहे, वाईट प्रवृत्ती आहे, ती वाईट प्रवृत्ती दूर करण्यासाठी आपण काही उपाय करत असतो. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थितपणे ऐका किंवा पहा आणि त्यानंतरच कमेंट करा. आता विषयाकडे वळूया. जर का तुमच्या घरात नेहमी कटकटी होतात, पती पत्नीमध्ये मतभेद आहेत, मुलं आई वडील ह्या सगळ्यांमध्ये भांडणं होतात, कटकटी होतात, मोठमोठे संकट येतात, ते संकट किंवा कटकटी दूर करण्यासाठी आपल्याला एकच स्वामी सेवा करायची आहे जी एक्केचाळीस दिवस करायची आहे. एक्केचाळीस दिवसाच्या आत तुम्हाला जो काही अनुभव येईल तो ह्याच व्हिडिओ खाली मला नक्कीच कमेंट करून सांगा.
आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात पहिले आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे आसन घालून. तुम्ही स्वामी भक्त असू द्यात किंवा नसू द्यात, परंतु स्वामींचं चित्र तरी तुम्ही किंवा स्वामींची जी मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या डोळ्याच्या समोर ठेवा, आसन घेऊन बसा आणि तुम्हाला एकच काम करायचं आहे, एक अगरबत्ती घ्यायची आहे, एक दिवा घ्यायचा आहे, स्वामींपुढे किंवा देवापुढे लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती ऑर्गॅनिक असेल ह्याची काळजी घ्या, अगदी नसेलच तरीही चालेल, अगरबत्ती लावा. आता पुढे काय करायचं, एका छोट्याशा गडूत एका छोट्याशा गडूत पाणी घ्यायचं किंवा ग्लासात पाणी घ्यायचं, आसनावर बसायचं आहे आणि त्या गडूवर किंवा ग्लासावर हात ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक प्रभावशाली मंत्र म्हणायचा आहे, जो मंत्र कधीही कुठेही आणि कसाही जी पण कुठली आपले संकट आहे, अडचण आहे ते दूर करण्याचं काम करतो. तो म्हणजे स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत अगरबत्ती किंवा धूप लावलेला आहे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत म्हणायचं आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्ही माळेवर जप करत असाल तर एकशे आठ वेळेला माळेवर जप करा. तुम्ही जो हात गडूवर ठेवलेला आहे तो उजवा हात असायला हवा आणि त्यानंतरच तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. त्यानंतर तुम्ही तसेच समोर बसा स्वामींकडे आणि प्रार्थना करा की ही स्वामी महाराजा, माझ्या घरात ज्या काही कटकटी आहेत, जे काही मतभेद आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करा. तुमची कृपा आमच्या घरावर कायम असू द्या, कायमच्या आमच्या घरात, कायमची आमच्या घरात सुखशांती नांदू द्या. जशी तुम्हाला प्रार्थना करता येईल तशी स्वामींना प्रार्थना करा. आणि स्वामींना प्रार्थना केल्याच्या नंतर जी तुम्ही अगरबत्ती किंवा धूप लावले, ऑर्गॅनिक असेल तर चिमूटभर त्याच्यातली जी आपण जो अंगारा म्हणतो किंवा विभूती म्हणतो ती त्या पाण्यात घाला आणि तुमच्या घरात जेवढे सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याला हे पाणी तीर्थ म्हणून प्यायला देऊ शकता. अगदीच कोणाला आवडत नाही तर तुम्ही जेवणात सुद्धा हे पाणी, ज्या वेळेला तुम्ही जेवण देता त्यावेळेला सुद्धा थोडंसं पाणी दिलं तरीही चालेल. असंच पाणी फसवून प्यायला दिलं तर मात्र घशात थोडंसं ते विभूती जाईल, खोकायला होईल, त्यामुळे त्यांना कळेल. जर तुम्ही गुपचूप उपाय हा किंवा सेवा करणार असाल तर जेवणाच्या वेळेला द्या तरीही चालेल. तर बघा, हा जो ही जी सेवा आहे स्वामींची अतिशय प्रभावशाली आहे. असा एकही व्यक्ती नाही की ज्यांना ह्या उपायाचा लाभ झाला नाही किंवा ह्या उपायाचा अनुभव आला नाही. तर अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला सेवा कळलेली असेल आणि तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर मात्र तुम्हाला नक्कीच ही सेवा माहिती असेल. सेवा माहिती नसेल तर पुन्हा मी सेवा व्यवस्थितपणे सांगितलेली आहे. ही सेवा एक्केचाळीस दिवस करायची आहे. एक्केचाळीस दिवसाच्या आत तुमच्या घरात तुम्हाला जसं हवं आहे तसं वातावरण नक्कीच निर्माण होईल. स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामींवर विश्वास असेल तरच सेवा करा, नाहीतर तुम्ही दुसरे व्हिडिओ पाहिलेत तरीही चालेल. आजचा छोटासा व्हिडिओ किंवा छोटासा उपाय, सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आणि हो, ज्यांना कोणाला हवी असेल ही सेवा त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.